यानंतर राजकीय क्षेत्रातली एक महत्त्वाची ब्रेकिंग बातमी समोर येते, ती म्हणजे uddhav thackeray आज छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावर आहेत. मात्र ऐनवेळी त्यांच्या दौऱ्यामध्ये बदल करण्यात आलाय. शिवसंकल्प मेळाव्यासाठी आज ते संभाजीनगरामध्ये येणार आहेत. मात्र विमानतळावरून हॉटेलला जाण्याऐवजी ते आता थेट शेतकऱ्यांच्या बांधावर जाणार असल्याचं कळतंय. निपाणी फाट्यावरील शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन uddhav thackeray शेतकऱ्यांशी थेट संवाद साधणार आहेत. तर uddhav thackeray यांचा छत्रपती संभाजीनगरमध्ये जो आज दौरा आहे त्या दौऱ्यामध्ये काहीसा बदल करण्यात आलाय. ते थेट आता शेतकऱ्यांच्या बांधावर जाणार आहेत आणि शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहेत. निपाणीतील शेतकऱ्यांशी थेट ते बांधावर जाऊन संवाद साधणार असल्याचं कळतंय. तर आता छत्रपती संभाजीनगरमध्येच भाजपला मोठा धक्का बसलाय. भाजपचे नेते राजू शिंदे यांची मनधरणी करण्यामध्ये वरिष्ठ नेत्यांना अपयश आल्याचं समोर आलंय. रावसाहेब दानवे, अतुल सावे यांनी भेट घेतल्यानंतरही कोणताही फायदा झालेला नाहीये. त्यामुळे राजू शिंदे हे उद्या ठाकरे गटामध्ये प्रवेश करणार असल्यावर ठाम आहेत. त्यामुळे हा भाजपला मोठा सेटबॅक मानला जातोय, मोठा धक्का मानला जातोय.
कार्यकर्त्याचं किंवा पदाधिकाऱ्याचं जर तिथे म्हणणं ऐकून घेतलं जात नसेल आणि भारतीय जनता पार्टीचं काम असून सुद्धा भारतीय जनता पार्टीला दुय्यम वागणूक दिले जात असेल आणि ज्याची काही ग्राउंड लेवलला काही काम नाहीये ते जर समजा आम्हाला ज्ञान शिकत असेल आणि त्यांचं काम करून त्यांना जर आमच्या पदाधिकाऱ्याबद्दल काही आस्था नसेल तर अशा लोकांचं काम करून उपयोग काय? कौरव त्यांची वजह आम्ही व्हायचे. हाच मुद्दा पदाधिकाऱ्याचा, कार्यकर्त्याचा आहे. भारतीय जनता पार्टीबद्दल तसं पक्षाबद्दल आमचं कोणती नाराजी नाही, मोठ्या नेत्याबद्दल कोणती नाराजी नाही. स्थानिक लेवलचे जे काही नेते ते शहरावरती त्यांनी लक्ष ठेवलं पाहिजे, एखाद्या मतदारसंघापुरतं नाही पाहिलं पाहिजे, एवढंच आमचं म्हणणं होतं.
तर याबाबत आपण अधिक माहिती जाणून घेऊ आमचे प्रतिनिधी अविनाश यांच्याकडून. अविनाश, छत्रपती संभाजीनगरमध्ये राजकीय वातावरणात काहीसा बदल आपल्याला झालेला दिसून येतोय. एकीकडे uddhav thackeray छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावर आहेत, त्यांचा दौऱ्यामध्ये बदल झालेला आहे, तर दुसरीकडे भाजपचे राजू शिंदे जे आहेत ते उबाठा गटामध्ये जाण्याच्या मार्गावर आहेत. काय सांगाल?
एकूणच जर बघितले तर मागच्या 2 दिवसापासून छत्रपती संभाजीनगरमध्ये ज्या चर्चा सुरू होत्या, काही शिंदे गटाचे असतील किंवा भाजपचे जे माजी उपमहापौर आहेत राजू शिंदे हे ठाकरे गटात जाण्याची शक्यता वर्तवल्या जात होती आणि त्यावर काल शिक्कामोर्तब देखील झाला. भाजपच्या प्रत्येक वरिष्ठ नेत्याकडून रावसाहेब दानवे असतील, केंद्रीय अर्थमंत्री डॉक्टर भागवत कराड असतील, त्यानंतर मंत्री अतुल सावे असतील, यांनी अत्यंत मनधरणीचा प्रयत्न केला.
जी
दिवसभर या बैठकांचं सत्र सुरू होतं.
ज्यावेळेस रावसाहेब दानवे शहरात आले त्यावेळेस त्यांच्यासोबत चर्चा करून त्यांना राजू शिंदे यांना देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीसाठी सुद्धा मुंबईला घेऊन जाणार होते. मात्र राजू शिंदे आपल्या भूमिकेवर ठाम असल्याने ते काही होऊ शकलं नाही.
जी
मात्र दुसरीकडे त्यांच्यासोबत फक्त ते एकटेच नसून 8 ते 10 नगरसेवक देखील जाण्याची शक्यता वर्तवल्या जाते. त्यामुळे uddhav thackeray यांच्या दौऱ्याला एकूणच आज संभाजीनगरमध्ये महत्त्व आलेलं आहे. तर uddhav thackeray यांचा जो नियोजित दौरा होता ते विमानतळाहून थेट रामा हॉटेलला जाणार होते, तिथं थांबून नंतर शिवसंकल्प मेळाव्यात जाणार होते, तिथं हा पक्षप्रवेश देखील होईल.
जी
मात्र त्या अगोदर आता uddhav thackeray यांच्या दौऱ्यात बदल झाला असून uddhav thackeray पहिले शेतकऱ्यांच्या बांधावर जाणार आहेत. धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर निपाणी फाटा आहे, त्या ठिकाणी शेतकऱ्यांशी ते संवाद साधतील आणि नंतर ते मेळाव्याच्या ठिकाणी जातील. मात्र एकूणच जर बघितलं तर जे संभाजीनगरचं राजकीय वातावरण आहे ते ढवळून या दिवशी निघणार आहे. कारण आज uddhav thackeray यांच्या दौऱ्यात जसं की अंबादास दानवे यांनी एक वक्तव्य केलं होतं, राजीव शिंदे हे फक्त एक चेहरा आहे, मात्र अजूनही काही पक्षप्रवेश आहेत, मात्र ते कुठले आश्चर्यचकित करणारे आहेत का आणि अजून शिंदे गटाला देखील किंवा.
जी नक्कीच. तर छत्रपती संभाजीनगरच्या या राजकीय वातावरणाकडे आपलं लक्ष असणार आहे. अपडेट घेत राहू. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.